पार्वती मांडीवर बसलाय, खांद्यावर बसलाय.
खांद्यावर बसलाय गणपती, R15 आहे खालती आणि गणपती बसलाय वरती.
आणून सोडू नको डायरेक्ट. कसं उतरू?
कारखाना कारखाना गणपती पळून गेले ते
कुठे गेले? गणपती पळून गेले बरोबर. आला बा.
भारी रे.
मी काय म्हणतो, आपलं काय लफडा बिफडा असेल तर सॉल्व्ह करू ना रे. काय बोलतो?
आपल्याला लफडे बिफडे जमत नाही. आपण लफडे केले ना तुम्ही जळता तुम्ही लोक.
हा.
काय ब्लॉग मध्ये बघा जरा नीट कसा वागतोय.
तर हॅलो गाईस, तो परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मस्तपैकी रेडी झालो आताच आणि जायचं आता गणपतींना. कुठं कुठं जायचं आहे काहीच माहीत नाही. तर बोललो चला पहिले ब्लॉग चालू करूया. आता पहिले खाली जातो, गणपतीच्या पाया बिया पडतो, जरा प्रसाद मोदक आणि नंतर जरा खाणे का स्वाद लेंगा. लास्टपर्यंत ब्लॉग बघत बसा. आज नाही पूर्ण झाला तर उद्या कंटिन्यू करू, पण टेन्शन घेऊ नका, मजा येणारच. ते घरात गणपती चड्ड्यांवर फिरता. अरे
काय आणलेत ना, ठीक आहे मोदक आणि उकडीचे मोदक पण आहेत.
मोदक दे मग आता. काय मोदक उकडीचाच पाहिजे मला.
उकडीचे आत्ता नैवेद्य दाखवायचा आहे.
क्या रे भिकमंग्या, इधर आ पाया पडने को.
ए
व्हिडिओ कॉल वाले दर्शन.
<laughs>
तुला व्हॉट्सअपला आमंत्रण केलंय का हिने?
नाही नाही, व्हॉट्सअपला नाही, मी असं पण
म्हणून व्हॉट्सअपला व्हिडिओ कॉल करू दर्शन घ्यायचा. हो जेवायला ना, जेवायला रोज येणार. कोशिंबीर ठेवा फक्त. अरे पोपट आणले. क्या रे भिकमंग्या, क्या कर रहा है? चावतो काय हो? चल भेंडके टक्के होय. ये कर उडव. कितीला घेतलंय हो?
ए पंखा लावा ना जरा, जरा गरम होत असेल.
40,000. मागे काय
तुझ्याबरोबर आहे तू, मला काय मोबाईल काय करत नाही.
चले कुठे पण गेलो तरी येईल.
तुझ्याबरोबर आहे.
ये बघू ये.
हे बा, आला बा.
व्हिडिओ शूट होते का?
हो.
इकडे कसा? अरे एक नंबर भारी रे. तिला कॅप्चर केला तर का असा?
हा.
म्हणजे एवढ्या याच्यात गणपती आला तर ते गणपतीलाच घेईल का तो?
हा, आता चार्जिंग फुल करतो थांब. तुझी व्हिडिओ बनवायची का? स्लो मोशन.
चल ना जाऊ टाइमपास, मला फक्त 5 मिनिटाचे व्हिडिओ बनवायचे. चल तर चला काय निघलो आता. बघा कोण आलेत, फॅन असे येतच असतात माझे.
म्हणून मी, अरे मी बोललो तुला स्कूटी घे.
ड्रायव्हर आहे रे तू, ये ड्रायव्हर.
चालव गाडी.
मी नाही चालवणार रे, चालव नाही काय तू कसा पण झालो.
आरामात चालू ना, मी आधी सांगतोय, फास्ट नाही मी चालवणार.
ए नाही रे चल चल, ए नाही बरोबर आहे चल, फ्रेश व्हायचंय.
बरोबर आहे चालू चल ना गाडी मला काय.
अरे थोबडत काले तुझी. अरे नको ना चल ना. अरे पीएमच्या इथं हो चल, तो पण कालाच आहे पीएम असं पण चल.
आता पीएम होता. ह्यो आलाय. छत्री दे ना, छत्री.
हो मी तोंड धुतलंय, मी तोंड नाही धुतलाय, शपथ नाही धुतलाय. सकाळी धुतलेला, आंघोळ गेली तीच. कुठे जायचं तुला?
ए कारखाना कारखाना गणपती पळून गेले ते चेक करा जरा.
कुठे गेले गणपती? पळून गेले बोलतो.
गणपती बनवणारा पळून गेले त्यांच्याकडे जाऊ चला.
न्यूज चॅनल वाला आहे काय आमचा? जिथं तिथं खबरी शोधत असतो.
Guys views views content content.
Ganpati पळून गेले बोलतो. गायकवाड पकडतो बरोबर.
हे कुठे तो कारखाना?
तरी तरी तुला
ए, तुला गणपती घ्यायचा मला.
गणपती आले ना बाबा. अरे तो फोन पण नाही उचला, ते गेलाय तो कुठेतरी 100%. ये बाबू. अरे गणपती उघडा फिरतोय आतमध्ये. काय गणपती आहेत ना घरी?
गणपती आहेत ना घरात?
झोपलेलो आखी रात्री.
अरे फोन करा, उचलत नाही मग.
हे प्रसाद तर आणून दे बाबा, प्रसाद बिसाद काय.
प्रसाद का थांब तुला प्रसाद.
चला काय जरा इथं व्हिडिओ बनवायचे, गाडीची उडवायची, हिला जरा उडवायचे. बघूया येते का नाही. किती दिवस गाडी उडवली नाही.
गाईज आता इकडे आम्ही स्टंट मारतोय. अजून बघा का, अजून एकदा एकदा एकदा. हो.
तर आम्ही चाललोय आता कारखाना.
कारखाने शोधायला.
ए बा ठोकू नको ना,
ए सूरज मस्त कशा आहेत तापण.
ठोकतोय मागे बाबा. गणपती पळून गेले तिकडे चाललो आता.
हा चला. हे बघा इथून मूर्त्या.
हे बघा इकडे, इथून मूर्त्या गायब झाल्या. ए बंद आहे, बंद आहे. हा इथून इथून पोलीस थांबलेत.
हे बघा इथून पोलीस थांबलेत.
किती मूर्त्या गेल्या?
मूर्त्या गेल्या ना, त्यांनी बनवल्याच नाही मूर्त्या.
बनवल्यात नाही पण किती?
कुठे गेल्या असतील? 1.5 लाखाचा गफला गेला तुला पण फुलं झाले असतील तिकडं.
1-1.5 लाखाचा गपला. काय कंटेंट भेटला नाही रे पण आपल्याला. <laughs> न्यूज चॅनल वाला आणलाय तर त्याला आतमध्ये न्यायला लागेल. जरा शॉपिंगला आलतो रोडीज मध्ये.
यांनी दोन जीन्स घेतलेत भावानी टॉपचे, आणि मी दोन शर्ट आणि एक जीन्स.
तर चला आता इकडनं डायरेक्ट गायकवाडच्या इथं जायचंय गणपतींना.
लेट झाला आम्हाला.
हा पहिलेच लेट झालंय जाम. आणि तिकडनं बघू आक्याकडे पण जाऊ जरा, जाऊन येऊ, टाइमपास करू जरा.
Only shopping.
Only shopping. 3-4 दिवस झाले शॉपिंगच करतोय.
काय काय देणार?
दे ना,
काय इगाने काय झाले तुमचे?
देऊ म्हणजे बाजूला आहे तुझ्या.
आमच्या काही नाही चालू.
गायकवाड यांचा गणपती.
आजच्या पप्पा आणि तू त्याच्यावर जरू नको बाई, तो माणूस बघ डेंजर आहे.
जरू नको तू.
त्याच्या फोटो गरज असा दादा मग
मंग्या
आपण बोलतो ना, चालतात लोक.
हे मंग्या सांग ना काय विषय, आपण सॉल्व्ह करू ना रे बसून आता सगळे आहेत तर.
काय वकील आहे आमच्याकडे, आमच्याकडे वकील आहे.
मंग्याचा आणि माझा लपडा झालाय जरा.
1 लाख घेल, 1 लाख दे पहिले.
नाही त्याच्या अंगावरच माझे.
तेच दे आधी.
हे म्हणजे
मी काय म्हणतो, आपलं काय लपडा बिपडा असेल तर सॉल्व्ह करू ना रे, काय बोलतो?
आपल्याला लपडे बिपडे जमत नाही. आपण लपडे केले ना
झाला
हा
तुम्ही जळतात, तुम्ही लोक
मग काय माझा लपडा, मग काय माझा लपडा आता.
चालतात रे तुम्ही लोक.
जळतात.
म्हणजे मी इथे एकटा आहे ना आता, अजून याच्यातला कोण कोण चालतो?
काय हे आमच्या लोकांना काय बोलायचं नाही.
बापरे, अरे यो कोण आहे?
आमच्या लोकांना काय बोलायचं आहे?
हा तो पण आपला लपूनच
कुठली जाते आधी?
त्यांची वेगळी जाते,
राहायचा
आपला भाऊ
कुठली?
नाही ना.
त्यांची युपी साईडची आगर कोली.
ते
बायो मध्ये टाकलाय आगर कोली.
बघू जाऊ. गेला नीट केला आगरे कोली गेला
केला आगरी कोली?
कधीच गेले आश्चर्य करून दिलं.
ए पण तू कुठला आगरे कोली म्हणजे सांग जरा बघ.
कुठला आगरी कोली?
भाऊ कोण आहे आपला? बाजूला आहे,
अरे
मी भाऊ नाही.
तो पण
अरे
तो आगरी नाही.
आहे.
मीच नाही आगरी, मीच कुणबी आहे. तू कुठे आगरी झाला मग?
अरे अरे त्याला बोलत आहे आयडी वरती हे करून दिला ना तू.
अरे बायो मध्ये टाकले तरी बायो मध्ये,
हा मग तेच
बायो मध्ये काय?
बायो मधलं चेंज करते.
आता काय टाक माहितीये का?
यादव टाक.
हा एल्विश यादव, एल्विश यादव.
नाव नाव मग एल्विश यादव का बाई, मंगेश Yadav.
याली जाधव. HR HR.
Tension नको घेऊ, तू बनव बिंदास.
आहे ते आहे, आपण नाही घाबरत.
हा घाबरत नाही, नाद
घाबरता नाही
काय
नाही करायचा.
लोक जलतीन तुझ्या, पण तू पुढे जायचा.
हा
हे जलतात ना, त्यांना
तुला खेचणारे नाही येतील, तुला खेचणारे नाही,
हे बोला मग.
कोण भेटत नाही ना म्हणून.
तुला खेचणारे असे येतील, पण तुला पुढे जायचे.
हा खेचणारे होती अशी खेचणारे.
कधी विचारलं असेल का सूरजच्या घरी जर काम आहे, विचारू येऊ का मदत करायला? विचार
हा बरोबर आहे.
घरातलं काय काम करत ना, आता मित्राचं काम कर ना.
डेकोरेशन तर केलं पाहिजे, देवाचं तर काढ.
हा ना
काय कसले लाज
आज शिवलाय काहीच मी हारलो, आज हारलो.
नाही मेहनत करतो तो.
मेहनत करतो.
कारण की मंग्या कसा माहितीये
अरे काय ब्लॉग मध्ये बघा जरा नीट कसा वागतोय,
कसा
कोण किती काम करत ते बघा तुम्ही.
कामाच्या बाबतीत मला बोलू शकतो नाही ना, नाही जमत नाही ना.
काम कर ना मग तू, तुला काय नाही बोलतो का? मग कसली लाज आहे काम करायची?
बरोबर आहे.
अरे जमत नाही लाज कशाला?
अरे एक मिनिट, एक मिनिट.
एवढा राम नाही आज त्याला बोलू दे रे.
मला काय बोलू माहिती का, तुम्ही घेतला
आता मी काय बोलतोय, तुझी बायको आली, पोरं आले, पोराचं काम कसं करशील तू?
हा
पोरं कसं सांभाळशील तू?
हा ड्युटी कोण का रे?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, महाराजांनी बसशील का असला?
बरोबर आहे, तू बोल बोल काय. हा ना यार, बरोबर आहे वांग्या, बोल.
अरे यो पोरींच्या पाया पडायला लागला आतापासून.
अरे पाया नाही आपण पडत.
मला शिकवतो.
अरे बिंदास बिंदास आपण नाही पकडत.
हे दाखव रे याला फोटो. पाया नाही पडला, पाय नाही पडला.
अरे बिंदास
आईचा गाव. हे दाखव रे फोटो दाखव.
दाखव रे भाई, बिंदास दाखव.
नाही पडला का बोल.
अरे बिंदास दाखव ना, मी का नाही बोलतो का फोटो दाखव ना आपल्याला
हे दाखव रे फोटो दाखव.
नाही ना, त्याने डिलीट केला तो फोटो.
कसे लावते.
डिलीट केला का? टाकलेला का नाही पण?
हा टाकलेलं भाई स्टोरी भाई, मी टाकलेली स्टोरी.
आईच्या पाया पडलाय का रे?
हा पडलाच भाई.
हे बस येशा, हे जा.
पोरीच्या पाया पडायला गेलता तिथं मरीन्सला. चला गाईज, म्हशी आणि वासरूस गाडीवर तीन एक्के लावतायत.
मग आवाज येतो.
लाव चल ए.
अरे चप्पल काढून तुझ्यावर हे कर खांद्यावर.
तुझ्यावर हे कर.
अरे तुझ्या खांद्यावर बसतो ना, चप्पल काढून सांग ना.
ए बाय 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 बाय.
अरे चप्पल काढून नाही बस, चप्पल काढून बस.
हे बस बसला का?
अरे बाय बाय. हे चप्पल नीट ठेव.
हे आलू घ्या असे.
बसला का?
हा बाप धुम्म झाले बोलतो.
आता चल धुमचे आले याचे आलू घे.
हा चला.
याच्या आलू घे.
तोंडात पडेल नाही तर.
बघा रे बघा, ब्लॉग साठी बघा स्ट्रगल काय करतोय यो. आक्या ये बो, ये बो, ये बो. चल पुढे गेला. पार्वती मांडीवर बसलाय, खांद्यावर बसलाय.
खांद्यावर बसलाय गणपती, R15 आहे खालती आणि गणपती बसलाय वरती.
आमच्या बाप्पाने आमच्या चला उतरा आता, उतरा. थांब रे, थांब.
थांबा, आलू आलू सोडू नको डायरेक्ट.
आमच्या बाप्पाने गणपती आणला, आमच्या बाप्पाने चला बसा आता.
ए उतर उतर.
आलू कसं उतरू?
घे यश जरा घे.
घे यशा त्याला बोलतो. बघ रे मंग्या, काम झालं तर यशा घे बोलतो.
कंटेंट
कंटेंट पाहिजे, कंटेंट चोरतो आमचा.
ऐको ए डिलीट करतो व्हिडिओ मी. Video delete.
हे ड्रॉप का डिलीट कर.
बोल सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल.
सॉरी किती
हा व्हिडिओ डिलीट, व्हिडिओ डिलीट. आमच्या दोघांचा लफडा झाला आज मोठावाला. पण मी त्याला बोलतोय सॉल्व कर, नाही करत आहे.
ए वकील घेऊन ये तुझा, आमचा वकील.
हे बघा माझ्या साईडून कोणीच नाही, यांच्या साईडचा वकील यो बघा, यो यो त्याचे कान भरतो सगळे ना, तो माझ्या भडकलाय.
डेंजर रे.
स्टार्टर झालाय. आक्याचा एक गणपती ओपन करून घेऊया. करायला थांबू आणि लगेच निघू.
निघू लगेच.
काय बोलतो सूरज, केस सुकवायचेत का?
तो बोलला पण तो केसच नाही बोलला.
केसच नाहीत बोलतो. बघा आक्या आमचा गणपती यावेळी डायरेक्ट मनालीला आणलाय. हा फिर आता.
तिकडे
<laughs>
अरे असं घे, असं.
झिंगडे झिंगडे करतो झगडे. मंग्याची स्टेप, मंग्या तुझी, मंग्या तुझी स्टेप मार.
अशी चिक असं नाही, हे अशी घे, एक दोन अशी चिक्क मोत्याची माल होती सतीस सोन्याची.
त्या बाईपेक्षा बेकार नाचतोय ह्यो. चला चाललो घरी, बोर होतोय.
तुझी
मंग्या व्हिडिओ घेऊ ना तुझ्यावर बघ.
काय बाबा?
हा हा, नाही तर परत बोलशे
हा घे बस.
फेमस होतो तू, तू बोल.
सॉल.
फेमस होतो तू. चल ऍक्शन कर पहिले.
शिकव शिकव शिकव.
चिक मोत्या, चिक मोत्या, चिक मोत्या. हा
नीट हलू हलू दाखव, डायरेक्ट चालू नाही व्हायचं, हलू हलू.
माझा काय सांगितलं ना, माझं काय नाही
सांगलं नाही, सांग ना नीट.
चांगलंय. गाणं बोलून जोरात गाणं.
हे मजा घेतो मग, नको शिकू मग.
गाणी बोल, गाणी बोल आणि शिकवलं.
हे शिकव शिकव शिकव.
मोत्याची. अरे कर ना,
चिक्कमो त्याची,
त्याची वापस एकदा
वापिस देत कर,
चिक्कमो त्याची,
पुढं
वापिस कर.
चिक्कमो
रिहर्सल करतो, रिहर्सल.
अरे कंबर कोण हलवेल?
नंबर हा ना
मग हे काय चिक्कमो त्याची.
मजा नाहीत, मजा नाही.
असं काय
हा, असं नीट शिकव ना.
कंबरच नाही तुझी.
कंबर
पुढं काय, पुढं काय होतं?
पुढं काय आहे पण? अरे चीक मोतीच्या पुढं काय आहे?
आणले तो नाही.
जिकडे तिकडे वाली.
त्याला विसरलाय तो, तो मुद्दाम ऍक्टिंग करतोय.
जिकडे तिकडे जिकडे तिकडे सगळीकडे रामाचा कसं झाले, जिकडे तिकडे सगळीकडे
थांब रे.
रामाचा,
सगळीकडे जिकडे तिकडे सगळीकडे सगळीकडे गोपालनगरचा राजा.
जिकडे तिकडे जिकडे तिकडे जिकडे तिकडे.
मंगेश भाई
ए मंगेश बाबा, ए त्याच्या अंगात येतात का, मस्ती करू नको.
पाय
थांब रे बाबा, हार घाल रे बाबाला, हार घाला. हा नीट बस.
मंगेश भगत
कोण घेत असा ब्लॉक, असा ब्लॉक घेतो. हा गेला. हा बस बस बस. ये थांब रे, आता काय करू, थांब जास्त करू नका. थांब ना, त्याला नंतर नंतर
नाच केला रे याचा नाच.
भांडण करतायत.
ये ना.
बर पुढे जाऊन देत नाही हो.
ए,
तुला राहायला काय हरकत आहे?
काय नाही यार, काय नाटकी करायला लागलं रे ह्यो.
ए चल जाऊ दे, चल ये, चल ये, चल ये, ये चल.
ए तू तिकडे याला मध्ये दे.
हा, नाही रे, मी फ्रंटला दिसायला पाहिजे ना भाई. ये ना, ये ना, चल ना, ये ना. हा ना, ये ना.
मम्मी
अरे ये ना, ये, ये पहिला तू फिरशील
डान्स अरे मला नाही म्हणूनच मी नाही बोलतोय.
ये ना, ये चल ये. पण तू ये रे, ये तरी फिरू रे, ये तरी. हे बघ. चल आता साऊंड. 1 2 3 बोला ना, हे 1 2 3 बोल.
1 2 3.
चल चल, चाल चाल.
पंखे पंखे माल तुटल.
चल मंग्या, बाय.
Tata, bye bye.
जिकडे तिकडेच आहे.
लव you तो बोल.
बाय.
हा, गले तो मिल दोस्त है ना.
चलो, गुड नाईट. अरे बाय, चलो.
लपडा सोला का गाईस?
लपडा एक बाकी आहे. हा.
नाही, त्याला पण विसरलो नाही.
तर चला काय, आता चाललो मस्त आहे की घरी आणि चला बाय बाय.
नाही.
जागरण काय येतो, मधीत पण येतो. चले मंग्या, I love you.
Bye, जाओ.
काय म्हणत असेल तर जीव दे जाऊन कुठेतरी.
आपला वकील भाऊ आमचा आहे, आमचा वकील आहे, तुझा वकील झालाच नाही.
तो कोणता नाही आहे तुला ना माहिती.
माहित नाही, आमचा माणूस आहे तो.
हे बघ होडी आपल्या तर चला काय, आता निघलोय घरी जायला आणि हा ब्लॉग इथंच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चलो बाय.